नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दीड वर्षात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून तब्बल एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामध्ये मंत्रालयातील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून तब्बल एकशे पासष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक, तर नागपूर हैदराबाद हाऊस येथील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष कार्यालयातून तब्बल पंधरा कोटींपेक्षा अधिक अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे अशा एकवीस हजारपेक्षा अधिक दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत झाली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निशुल्क आहे आणि यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या टोल फ्री क्रमांकावर जर कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचा अर्ज आपल्याला मोबाईलवरच प्राप्त होईल. हा अर्ज भरून ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षासाठी आपण अर्ज करू शकता. यासाठी आता मंत्रालयात मुंबईत येण्याची बिलकुल आवश्यकता नाही. धन्यवाद.